मित्रांनो नमस्कार. छत्रपती संभाजी महाराजांच्या जीवनावरती जो चित्रपट तयार करण्यात आलेला आहे छावा, हा चित्रपट पाहून काल माझा मुलगा आला आणि मला आल्याबरोबर म्हणाला की कान्होजी शिर्के आणि गणोजी शिर्के यांचा मला खूप राग यायला आहे. म्हणलं काय झालं? मला म्हणलं आज पिक्चर पाहून आलो आणि या दोघांनीच छत्रपती संभाजी महाराजांना औरंगजेबाला पकडून दिलं किंवा मुघलांना पकडून दिलं. आणि खरं आहे हे. आता याच्यावर्षी मतमतांतरं बरीच आहेत. बरेच जण म्हणतात की यांनी पकडून दिलं, त्यांनी पकडून दिलं, यांनी फितुरी केली, त्यांनी फितुरी केली. परंतु माझ्यासुद्धा वाचण्यामध्ये जे काही आलेलं आहे साहित्य, त्याच्यामध्ये सुद्धा शिर्के आणि मोहिते यांची नावं प्रकर्षाने पुढे येतात की या लोकांनी मुघलांना ही टीप दिली. आता आपण टीप ही भाषा वापरतो, पण पूर्वी त्याला खबर म्हणायचे की किती सैन्यासहित संभाजी महाराज त्यावेळेला कुठं असणार आहेत आणि तिथपर्यंत पोहोचण्याचा मार्ग कोणता असू शकतो, म्हणजे हीच ती संधी असा एक प्रकारचा विषय असतो. तर हीच ती संधी आणि त्याची इत्यंभूत माहिती ही मुघलांना शिर्के आणि मोहितेंनी पुरवली असं माझ्यासुद्धा इतिहासाच्या वाचण्यामध्ये आहे आणि तेच कदाचित या चित्रपटामध्ये दाखवण्यात आलेलं आहे. खऱ्या अर्थाने आपण कुणावरती रागात आलं पाहिजे की कुणाच्याबद्दल आपल्याला राग असला पाहिजे, त्याची खरी नावं ही शिर्के आणि मोहिते ही आहेत. आपल्याला संभाजी महाराजांच्या वधाबद्दल किंवा ज्या क्रूर पद्धतीने संभाजी महाराजांचा वध केला गेला, मारण्यात आलं, त्याच्याबद्दल आपल्याला औरंगजेबाचा खूप राग येतो. परंतु मला असं वाटतं की औरंगजेबाचा तर राग आपल्याला निश्चित आला पाहिजे, परंतु त्याच्यापेक्षा सुद्धा जास्त राग आपल्याला शिर्केंचा आणि मोहितेंचा आला पाहिजे. कारण या लोकांनी जर फितुरी केली नसती तर औरंगजेबाला ते सगळं करण्याची संधीच मिळाली नसती, जी संधी त्याला मिळाली आणि त्यांनी त्याच्या स्वतःच्या स्वभावाच्या अनुसार, कारण औरंगजेब क्रूर होता हे आपण वेगळं सांगण्याची गरज नाही. जो माणूस आपल्या वडिलाशी, आपल्या भावाशी ज्या क्रौर्याने वागला, त्या माणसाच्याकडनं आपण संभाजी महाराजांच्याबद्दल वेगळं काय वागण्याची आपण अपेक्षा करू शकतो. जो स्वतःच्या वडिलांचा झाला नाही, जो स्वतःच्या भावाचा झाला नाही, त्यांना त्यांनी अतिशय छळून त्यांचा अंत केला, तर त्या व्यक्तींनी संभाजी महाराजांच्याबद्दल ज्या पद्धतीने वागलं त्याच्यापेक्षा वेगळं वागण्याची आपण अपेक्षा काय करू शकतो. परंतु जर का त्याला ही संधीच शिर्केने आणि मोहितेंनी फितुरी करून आणि गद्दारी करून जर मिळवून दिली नसती तर कदाचित संभाजी महाराजांच्या बाबतीमध्ये वेगळं घडलं असतं आणि मराठ्यांचा इतिहास, स्वराज्याचा इतिहास हा वेगळा राहिला असता. कारण संभाजी महाराजांना ज्यावेळेस मारलं गेलं तेव्हा त्यांचं वय फक्त 31 वर्षाचं होतं.
तीनावर एक 31, 31 वर्ष वय म्हणजे भर तारुण्यात ज्याला आपण म्हणतो, संभाजी महाराजांचा अंत झाला आणि स्वराज्याने आपल्या खऱ्या अर्थाने सक्षम असलेला छत्रपती गमावला. जर का या लोकांनी फितुरी केली नसती तर ही वेळच आली नसती. त्याच्यामुळं मी जेव्हाही मागे बघून इतिहासाचा विचार करतो किंवा आपल्या इतिहासाबद्दल माझ्या भावना जेव्हाही एकवटतात तेव्हा मला औरंगजेबाचा तर राग नक्की येतो, पण त्याच्यापेक्षा जास्त राग मला शिर्केचा आणि मोहितेचा येतो. छोट्याशा बक्षिसीसाठी, छोट्याशा जहागिरीसाठी, काहीतरी मेहरबानी आपल्यावरती होईल याच्यासाठी या लोकांनी गद्दारी केली आणि आपल्या स्वतःच्या मेहुण्याला मृत्यूच्या दाढेमध्ये यांनी ढकललं किंवा मृत्यूच्या दारामध्ये यांनी नेऊन उभं केलं. आणि शेवटी यांचासुद्धा अंत बरा झाला नाही, कारण शेवटी यांच्यामध्ये ती क्षमताच नव्हती. जी माणसं स्वतःच्या छत्रपतीशी बेईमानी करतात, इमान राखत नाहीत, गद्दारी करतात, जी माणसं स्वतःच्या मेहुण्याला आपल्या हवाली करतात, त्या माणसांची लायकी काय असू शकते हे न समजण्याइतका औरंगजेब मूर्ख नव्हता. त्याच्यामुळे यासुद्धा लोकांचा अंत त्याच पद्धतीने झाला ज्या पद्धतीने यांची लायकी होती किंवा व्हायला हवा होता. परंतु दुर्दैव हे आहे की यांच्या त्या गद्दारीमुळं आणि फितुरीमुळं स्वराज्यांच्या छत्रपतीचा असा अंत झाला जो की व्हायला नाही पाहिजे होता. परंतु माझ्या जेवढं म्हणून मी इतिहास आठवतो, खरंच सांगतो, गद्दारीचा आणि फितुरीचा मराठ्यांना शाप होता. हा जो शाप आहे याच्यामुळेच मराठा साम्राज्य त्या उंचीला नाही पोहोचू शकलं ज्या उंचीला पोहोचायला पाहिजे होतं. अर्थात याच्यामध्ये थोडासा एक जो संभाजी महाराजांचा स्वभाव होता, बेफिकीर, बेधडक आणि स्वतःच्या क्षमतेवरती प्रचंड विश्वास असलेला माणूस जो असतो तो बऱ्याचदा गाफील राहतो. आता आपण छत्रपती शिवाजी महाराजांचा आणि छत्रपती संभाजी महाराजांच्याबद्दल जर आपण थोडासा तुलनात्मक जर विचार केला, आपण तुलना तर करूच नाही, परंतु सहज आपण विचार जरी केला तर आपण हे लक्षात घेतलं पाहिजे की हा जो विषय आहे की गद्दारी, फितुरी ही शिवाजी महाराजांच्या बाबतीत का नाही होऊ शकली? तर शिवाजी महाराज हे नेहमी सावध राहायचे, ते कधीही गाफील राहायचे नाहीत. त्यांच्या अवतीभोवती जेवढी लोकं होती त्या प्रत्येक लोकाची गुण आणि अवगुण या दोन्हीचाही त्यांना अभ्यास होता. त्यांना माहीत होतं की माझ्या दरबारातली ही जी माणसं आहेत यातली माणसं कोण कुण्या गुणाची आहेत आणि यांच्यामध्ये कोणती कोणती अवगुणं दडलेली आहेत, आणि ते त्याच हिशोबाने त्या सगळ्यांना हाताळायचे. असं नव्हतं की छत्रपती शिवाजी महाराजांच्या दरबारामध्ये जी लोकं होती त्याच्यामध्ये सगळ्यांमध्ये सगळं अलबेल होतं किंवा सगळं बरं चाललं होतं. त्यांच्यामध्येही राजा नाराजा, थोडंसं फितुरीचा विषय हा होतच होता, परंतु त्या सगळ्यांना अतिशय चातुर्याने आणि बुद्धिकौशल्याने छत्रपती शिवाजी महाराजांनी हाताळलं. म्हणून त्यांच्या संपूर्ण कारकिर्दीमध्ये अनेक संकटं आली, अनेक गोष्टी घडल्या, परंतु गद्दारी आणि फितुरी हा विषय त्यांच्या कारकिर्दीमध्ये घडल्याचं माझ्या तरी वाचण्यात नाही. आणि का नाही घडलं तर ते कायम सावध राहायचे. ते अतिशय चतुर होते, अतिशय हुशार होते आणि कायम सावध होते. त्याच्यामुळे आधीच हुशार आणि चतुर असलेला माणूस जेव्हा सावध असतो कायम, तेव्हा त्याच्याशी ह्या गोष्टी कधीच घडत नाहीत. आणि ते नेमकं तेच छत्रपती शिवाजी महाराजांच्या बाबतीत कधीच घडलं नाही. त्यांना स्वतःच्या मर्यादा माहिती होत्या, त्यांना स्वतःच्या अडचणी माहिती होत्या, आपण कुठे उभे आहोत, आपलं स्वराज्य कुठे उभे आहे, आपल्या क्षमता कुठे उभ्या आहेत, या सगळ्यांच्या बाबतीत ते प्रचंड ते सजग होते आणि त्याच्यामुळे ते सावध होते. आणि ते सावध असल्यामुळे त्यांच्याशी कधीही ह्या गोष्टी घडल्या नाहीत. म्हणून मी नेहमी म्हणतो की मराठा जमात ही जेव्हापासनं अस्तित्वात आली तेव्हापासनं आज तागायत एवढा हुशार मराठाच जन्माला नाही जेवढे हुशार छत्रपती शिवाजी महाराज होते. छत्रपती शिवाजी महाराजांनी एवढा हुशार मराठा हा मराठा समाजा या जमातीच्या या जातीच्या इतिहासात आज तागायत कधीच जन्मला नाही. आणि म्हणून एवढा हुशार एकतर मराठा आणि पुन्हा तेवढा सावध मराठा सुद्धा जन्मला नाही. आणि म्हणून छत्रपती शिवाजी महाराजांच्या कारकिर्दीमध्ये ती गोष्ट घडली नाही जी छत्रपती संभाजी महाराजांच्या कारकिर्दीमध्ये घडली आणि जी की त्यांच्या आणि मराठा साम्राज्याच्या सगळ्यात सक्षम असलेल्या, सगळ्यात पराक्रमी असलेल्या छत्रपतीच्या बाबतीमध्ये घडली आणि त्यामध्ये त्यांचा दुर्दैवी अंत झाला. नाहीतर छत्रपती संभाजी महाराजांनी एवढा पराक्रम गाजवणारा छत्रपती कदाचित, मी कदाचित म्हणतो, कदाचित छत्रपती शिवाजी महाराज सुद्धा नव्हते. अंगी असलेलं बळ, स्वतःच्या अंगी असलेली शक्ती, क्षमता आणि बळ आणि त्याच्यामध्ये पराक्रम करण्याची छाती, हिंमत ही जी छत्रपती संभाजी महाराजांमध्ये होती ती कदाचित कोणत्याच छत्रपतींमध्ये नव्हती. परंतु अशा एवढ्या क्षमता असलेला माणूस हा थोडासा स्वतःच्या क्षमतेच्या बाबतीमध्ये एवढा निश्चिंत असतो आणि त्याला एवढा स्वतःच्या क्षमतेवरती विश्वास असतो की तो कुठंतरी गाफील राहतो. आणि नेमका ह्याचा धोका छत्रपती संभाजी महाराजांना झाला. आणि जी सावधता छत्रपती शिवाजी महाराजांमध्ये होती, ते जेवढे सावध होते तेवढे कदाचित छत्रपती संभाजी महाराज सावध नव्हते आणि भावनिक होते. म्हणजे वाचण्यामध्ये असं येतं की ते निघाले होते तिथून, त्यांना सांगितलं होतं की तुम्ही निघून जा. जसं की पावनखिंडीतनं छत्रपती शिवाजी महाराज बाजीप्रभू देशपांडेंना आणि इतर मंडळींना ठेवून पुढे निघून गेले, तसं जायची संधीही कदाचित छत्रपती संभाजी महाराजांकडे होती, परंतु ते भावनिक होते. आणि जेव्हा कवी कलश म्हणून जे त्यांच्यासोबत त्यांचे मित्र होते त्यांच्यावरती संकट आल्याचं कळलं तेव्हा ते परत गेले, असंही कुठं कुठं इतिहासामध्ये वागण्यात येतं. या दोन्ही गोष्टी संभाजी महाराजांच्या त्या दुर्दैवी अंताला कारणीभूत ठरल्या आणि ते पकडले गेले. परंतु सगळ्यात मोठं कारण हे होतं की हे जे शिर्के आणि मोहिते आहेत यांनी जी गद्दारी केली त्या गद्दारीमुळं छत्रपती संभाजी महाराज पकडले गेले. त्यांनी जी खबर मुघलांना दिली छोट्याशा बक्षिसीच्या लालसेपोटी, आणि ती खबर आणि त्यांची गद्दारी आणि फितूरी ही संभाजी महाराजांना पकडण्याला कारणीभूत ठरली. आणि त्याच्यानंतर जे काही औरंगजेबाने जे त्यांच्या बाबतीत केलं ते तर आपल्या सगळ्यांच्या समोर आहे. आणि या सगळ्या इतिहासाच्यामुळंच मला कधीकधी असे चित्रपट मला पाहावं वाटत नाही, मी पाहायलासुद्धा जात नाही. तो पद्मावत नावाचा एक चित्रपट आला होता, त्याचं खरं नाव पद्मावती होतं, परंतु त्याच्यानंतर बदलून पद्मावत केलं गेलं. त्यासुद्धा चित्रपटामध्ये ते जे कोणी राजे होते त्या पद्मावतीचे नवरे, आता मला त्यांचं नाव पण आठवत नाही, त्यांना माहीत नव्हतं का की शत्रू काय गुणाचा आहे, तो आपण जर त्याला आपल्या दरबारात बोलवलं, अगदी आरशात किंवा त्याच्यात जरी आपण आपली पत्नी दाखवली तर हा पुढं काय करेल, हे त्यांना माहीत नव्हतं का? आणि जर कदाचित त्यांना माहीत नसेल आणि ते हे सुद्धा न कळण्या इतके जर नादान असतील तर मग जे काही इतिहास घडला त्याला ते स्वतःच कारणीभूत आहेत असं म्हणावं लागेल. मी प्रामाणिकपणे सांगतो की शत्रू काहीच करत नसतो. आपण आपली जी काही बुद्धी जी आपली कमी पडते ओळखायला, आपलं जे चातुर्य कमी पडतं, आपली जी हुशारी कमी पडते, ती कारणीभूत असते की शत्रूला आपल्यावरती जे काही नंतर घडतं ते करण्याची संधी या सगळ्या गोष्टींमुळे घडते. आणि हीच नेमकी छत्रपती शिवाजी महाराजांच्यामध्ये नव्हती, म्हणून छत्रपती शिवाजी महाराज आयुष्यभर यशस्वी झाले. मग तो पद्मावतचा तो इतिहास, आपल्याच चुका ना सगळ्या, पुढचा काय करणार आहे? किंवा संभाजी महाराजांच्याबद्दलचा हा इतिहास, ही पण आपल्याच लोकांची चूक आहे, तो पुढचा काय करणार आहे हे पण आपण जाणलं पाहिजे. आणि म्हणून हे सगळं जो एक विदारक आपला इतिहास आहे, गद्दारीचा, फितुरीचा, मूर्खपणाचा, तो इतिहास मला पाहवत नाही. मी अगदी जोधा अकबरसुद्धा चित्रपट पाहिला नाही, कारण पराक्रम करायचा सोडून तुम्ही तुमच्या मुली काय देता दुसऱ्याला? म्हणजे आपल्या लेकी बाळी द्यायच्या, मग समझोता करायचा आणि राज्य करायचं. असल्या राजांबद्दल आदर असण्याचं काय कारण आहे? किंवा जे त्या ह्यांनी केलं, मी जे आता आपल्याला म्हणालो पद्मावत चित्रपटामध्ये त्या जो कोणी राजा असेल त्यावेळेस त्यांनी जे काही केलं, कुठला शहाणपणा आहे हा? किंवा आता ह्या शिर्केने आणि मोहितेने केलं, हा कुठला शहाणपणा आहे? हा जो आपला एक विदारक इतिहास आहे मूर्खपणाचा, फितुरीचा, गद्दारीचा, असा इतिहास मला पाहावासाच वाटत नाही. मला जर काही पाहायचं असेल तर फक्त आणि फक्त एकाच माणसाचा चित्रपट मी पाहिल आणि त्याचं नाव असेल छत्रपती शिवाजी महाराज. कारण तो माणूस खऱ्या अर्थाने सर्व अर्थाने सक्षम होता. संकट त्याच्यावरती आली, परंतु संकटावरती मात करून तो माणूस उभा राहिला, परत उभारला. आता मिर्झा राजा जयसिंगाचं जे संकट आलं होतं ते प्रचंड मोठं संकट होतं, त्यात त्यांना तह करावा लागला, तडजोड करावी लागली. पण ते सगळं करत असताना सुद्धा आपलं अस्तित्व नाही संपलं पाहिजे, आपलं स्वराज्य नाही संपलं पाहिजे आणि आपल्याला परत एकदा त्या स्वराज्य निर्मितीची उभारी, आपल्या अस्तित्वाला सुद्धा परत एकदा उभारी घ्यायची संधी मिळाली पाहिजे. ही संधी शिल्लक ठेवून त्यांनी तह केला आणि त्यांनी ती संधी मिर्झा राजा जयसिंगाच्या सोबत केली. संधी आणि संधी लक्षात आलं का आपल्या? ती संधी त्यांनी त्यांच्यासोबत केली आणि परत एकदा उभारी घेतली. ते आग्र्यातनं निघून आले आणि त्याच्यानंतर जे काही घडलं तो इतिहास आपल्या सगळ्यांच्या समोर आहे. म्हणून मला छत्रपती शिवाजी महाराजांचं जर चित्रपट सोडला, दुसऱ्या कुणाचाही चित्रपट मला पाहावासुद्धा वाटत नाही. मी जोधा अकबर पाहिला नाही, मी पद्मावत पाहिला नाही आणि मी छावासुद्धा पाहणार नाही. संभाजी महाराजांच्याबद्दल मला प्रचंड आदर आहे, परंतु ही जी गद्दारीचा इतिहास आहे ना, तो मला पाहवत नाही. खूप वाईट वाटतं. आणि त्याच्यानंतर ज्या क्रूरपणे त्यांना मारलं गेलं ते तर पाहूच शकत नाही, ते सुद्धा मी पाहत नाही. कारण औरंगजेब काय होता, किती नीच होता, किती क्रूर होता, ज्यांनी स्वतःच्या वडिलांना आणि भावाला सोडलं नाही, तो वेगळं काय करणार होता? मग त्याचं ते क्रौर्य कुठे पाहत बसू मी? अगोदरच वाचूनच वेदना होतात, तर ते परत एकदा पाहण्या मला पाहावंसं वाटत नाही. आणि मुळात ही गद्दारी जास्त वेदना देते, ही फितुरी जास्त वेदना देते, तो पद्मावतचा मूर्खपणा जास्त मला वेदना देतो, किंवा हे जे जोधा अकबरमधले जे हे शरणागती आहे, आपली लेक द्यायची आणि राज्य टिकवायचं, हे असले लाचारी मला पाहवत नाही आणि त्याच्यामुळं मी हे सगळं पाहत नाही. हे सगळं न करणारा जो माझा एक राजा आहे ना, छत्रपती शिवाजी महाराज, त्याचा जर चित्रपट आला तर तेवढा एक चित्रपट मला पाहावासा वाटतो, तेवढा एकच चित्रपट मी पाहणार. परंतु आपण हे सगळं आठवत असताना हे विसरायला नाही पाहिजे की आपल्याला जे काही आज आपल्यावरती हा जो विदारक इतिहास आपल्याला वाचावा लागतो, पाहावा लागतो, याला एकच कारण आहे, गद्दारी, फितुरी आणि मूर्खपणा. धन्यवाद.